नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी आपल्याला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट, पोलीस भरतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ऑक्टोबर सॉरी जुलै ते ऑक्टोबर या चार महिन्याच्या चालू घडामोडी एकत्र दीड हजार प्लस प्रश्न त्या व्हिडिओच्या सिरीजच्या मार्फत आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच त्याची मोफत पी डी एफ सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. तर या गोष्टीचा अवश्य लाभ घ्या. आज दिनांक चार नोव्हेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, बिहारमधील कोणते स्थळ भारताचे चौऱ्याण्णवे रामसर स्थळ बनले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गोगाबीब तलाव, शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर. जिल्हा आहे कटिहार, राज्य आहे बिहार. बिहारमध्ये आता सहा रामसर स्थळं झाली आहेत आणि भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या आहे चौऱ्याण्णव. ठीक आहे. आणि आता हे एक महत्त्वाचं ठेवा, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा किंवा याला very I M P very important असा कोट करून ठेवा. मागील अकरा वर्षात चौऱ्याण्णव रामसर स्थळे झाली आहेत. जगात भारताचा तिसरा क्रमांक लागतो. तामिळनाडू सर्वात जास्त वीस रामसर स्थळ आहे. जागतिक पाणथळ दिन दोन हजार फेब्रुवारी. रामसर कराराची तारीख आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. रामसरचं मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड. भारतातील पहिले रामसर स्थळ आहे चिल्का सरोवर, ओडिसा, एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि कमलादेवी, राजस्थान. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे रामसर स्थळ आहे सुंदरबन पाणथळ, पश्चिम बंगाल, चार हजार दोनशे तीस किलोमीटर वर्ग स्क्वेअर. तर क्षेत्रफळानुसार रेणुका तलाव क्षेत्रफळानुसार सर्वात लहान पाणथळ किंवा रामसर स्थळ आहे रेणुका तलाव, हिमाचल प्रदेश, ज्याची <clears throat> लांबी रुंदी चौरस किलोमीटरमध्ये झिरो पॉईंट दोन किलोमीटर वर्ग चौरस वर्ग आहे, म्हणजेच दोनशे मीटर बाय दोनशे मीटरचं हे आहे सर्वात लांब. पुढचा प्रश्न बघूया. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे स्मृती मानधना, ऑप्शन सी. बघा, स्मृती मानधना तिन्ही क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी पहिली भारतीय क्रिकेट महिला क्रिकेटपटू बनली. क्रिकेटचे तिन्ही प्रकार कोणकोणते आहे? एकदिवसीय क्रिकेट, कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी क्रिकेट. ठीक आहे. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी सहावी भारतीय खेळाडू बनली. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये शतक करणारी जगातील पाचवी महिला खेळाडू बनली. आणि महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात भारताकडून सर्वाधिक वैयक्तिक धावा एकशे बारा तिने केलेला आहे, बासष्ट बॉलमध्ये, चेंडूमध्ये. तर स्मृती मानधना, हरमनप्रीत कौर आणि रोहित शर्मा हे तिघेही असे भारतीय कर्णधार आहेत. त्यांनी एकदिवसीय आणि टी ट्वेंटी दोन्ही प्रकारात शतके झळकावली आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये भारताबाहेर शतक करणारी ती तिसरी भारतीय क्रिकेटपटू ठरली आहे. कोण? स्मृती मानधना. तर त्यामुळे ही खूप महत्त्वाची घटना आहे. स्मृती मानधनाचे तीनही प्रकारातील शतके बघा कोणकोणते आहे. एक दिवसीय शतक तिने केलं दोन हजार सोळामध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध एकशे दहा एकशे सहा धावा तिने केला होता. तर कसोटी शतक तिनं दोन हजार एकवीसमध्ये बनवलं ऑस्ट्रेलिया विरुद्ध एकशे सत्तावीस धावा करून. टी ट्वेंटीचं शतक तिनं यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंड विरुद्ध एकशे बारा धावा केल्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताची पहिली डी एन ए आधारित हत्ती जनगणना अहवाल कधी प्रसिद्ध झाला? आणि हा झाला ऑप्शन बी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. बघा, अहवाल भारताची पहिली डी एन ए आधारित हत्ती जनगणना अहवाल प्रसिद्ध पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अहवालाचे नाव काय आहे? Status of elephants in India, D N A based synchronous all India population estimation of elephants. संचालक संस्था आहे wild life institute of India, Dehradun. भारतात बावीस हजार चारशे शेहेचाळीस हत्ती आहे. तर ही संख्या लक्षात ठेवा. हे बघा, बावीस दोन्ही चौवेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, तर त्याच्यातलं पुढचा सहा काढून ठेवायचा ट्रिकनं हे लक्षात ठेवायचं. D N A mark recapture method वाघांच्या जनगणनेसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदाच डी एन ए आधारित जनगणना केली. सर्वेक्षणात हत्तींची लोकसंख्या चार प्रदेशांमध्ये विभागली गेली आहे. पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री पर्वत, मध्य भारत आणि पूर्व घाट, शिवालिक टेकड्या आणि गंगेचे मैदान आणि ईशान्य टेकड्या आणि ब्रह्मपुत्र पूर मैदान. बघा, प्रादेशिक हत्तीचे वितरण. पश्चिम घाटात अकरा हजार नऊशे चौतीस हत्ती आहे, म्हणजे सर्वात मोठी संख्या या ठिकाणी आहे. तर ईशान्य टेकड्या आणि ब्रह्मपुत्रा पूर मैदान या ठिकाणी सहा हजार पाचशे एकोणसाठ हत्ती आहे. शिवालिक टेकड्या आणि गंगा मैदानात दोन हजार बासष्ट हत्ती आहे. तर मध्य भारत आणि पूर्व घाटात अठराशे एक्क्याण्णव हत्ती आहे. तर राज्यनिहाय हत्तींची संख्या बघा, कर्नाटक सहा हजार तेरा हत्ती सर्वाधिक कर्नाटकात आहेत. तर आसाममध्ये चार हजार एकशे एकोणसाठ हत्ती आहे. तामिळनाडूमध्ये तीन हजार एकशे छत्तीस हत्ती आहे. केरळमध्ये दोन हजार सातशे पंच्याऐंशी हत्ती आहे. उत्तराखंडमध्ये सतराशे ब्याण्णव हत्ती आहे. तर ओडिशामध्ये नऊशे बारा हत्ती आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याला I am P quote करून घ्या. महिला एकदिवसीय विश्वचषक विजेता संघ कोणता ठरला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भारत.
प्रश्न क्रमांक पाच, महिला एकदिवसीय विश्वचषक उपविजेता संघ कोणता ठरला? याचं उत्तर आहे ऑप्शन डी, दक्षिण आफ्रिका. बघा, टीम इंडियाने पहिल्यांदाच महिला विश्व एकदिवसीय विश्वचषक सामना जिंकला. ठीक आहे, तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव केला. ठीक आहे, ही संख्या लक्षात ठेवण्यासारखी आहे, कारण बावन्न वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महिला संघ एकदिवसीय विश्वचषक विजेता बनला. ठीक आहे, बावन्न वर्ष झाले आणि पहिल्यांदा भारत जिंकलाय या स्पर्धा सुरू होऊन. ठीक आहे, आणि बावन्न धावांनी जिंकला, त्यामुळे फिफ्टी टू फिफ्टी टू हे लक्षात राहतं. सामन्याचं ठिकाण होतं डी वाय पाटील स्टेडियम, नवी मुंबई आणि दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये हा सामना झाला. प्रश्न क्रमांक सहा, सरकारी बसमध्ये कॅन्सरग्रस्तांना मोफत प्रवास सेवा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? आणि हे ठरले केरळ राज्य. ठीक आहे, बघा, कर्करोगाच्या रुग्णांना केरळमधील कोणत्याही रुग्णालयात उपचारासंबंधित प्रवासासाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस मोफत वापरता येतील. म्हणजे आपल्या नाही, एस टी महाराष्ट्राच्या नाही, केरळच्या. ठीक आहे, पात्र रुग्णांना रेडिओ फ्रिक्वेन्सी ओळखपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल आणि पूर्वी प्रादेशिक कर्करोग केंद्रात प्रवास करणाऱ्या कर्करोग रुग्णांना सामान्य आणि शहर सेवा बसेसमध्ये पंच पन्नास टक्के सवलत मिळत होती, आता ती शंभर टक्के करण्यात आली आहे. ठीक आहे, म्हणजे पूर्वी फक्त नाही का कर्करोग केंद्रात प्रवेश करणाऱ्या कर्करोग रुग्णांना सामान्य आणि शहर सेवा बसेसमध्ये पन्नास टक्के सवलत होती. ठीक आहे, म्हणजे सरकारी कर्करोग रुग्णालयात, आता कोणत्याही रुग्णालयात गेलं तरी शंभर टक्के प्रवास फ्री. प्रश्न क्रमांक सात बघा, देशातील पहिले डिजिटल नोमेड भटके गाव कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे याक्तेन, सिक्कीम. बघा, सिक्कीममधील याक्तीन, आता हे एकतीन झालंय, याक्तीन हे गाव देशातील पहिले डिजिटल नोमेड भटके गाव बनले आहे. स्टेट्स ऑफ डिजिटल नोमेड दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार याची घोषणा करण्यात आली. स्टेट ऑफ डिजिटल नोमेड दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार देशात सतरा लाखाहून अधिक डिजिटल नोमेड्स म्हणजे भटके गाव आहेत. प्रश्न क्रमांक आठ, आशिया आणि युरोप खंडाला जोडणारी जगातील सर्वात प्रतिष्ठित मॅरेथॉन स्पर्धा कोणती? बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न, याला I am P किंवा स्टार करून घ्या. तर ही आहे इस्तंबुल मॅरेथॉन, ऑप्शन सी. बघा, तुर्कीची राजधानी इस्तंबुल येथे सत्तेचाळीसव्या वार्षिक इस्तंबुल मॅरेथॉनमध्ये तीस हजारहून अधिक धावपटूंनी सत्तेचाळीसव्या वार्षिक इस्तंबुल मॅरेथॉनमध्ये तीस हजारहून अधिक धावपटूंनी भाग घेतला. शहराच्या आशियाई आणि युरोपीय भागांना वेगळे करणाऱ्या ऐतिहासिक पुलावर या मॅरेथॉनचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. या जगप्रसिद्ध मॅरेथॉनचे वैशिष्ट्य म्हणजे ते त्यांच्या संपूर्ण मार्गावर दोन खंडांना, आशिया आणि युरोप, जोडते. ठीक आहे. आता आशिया खंड असा इकडून इकडे एक छोटासा समुद्र किंवा सामुद्रधुनी ज्याला म्हणतो आपण, आणि इकडे युरोप खंड, तर असा एक पूल आहे आणि इथं शहर आहे ते इस्तंबुल, तुर्कीचं, अलीकडच्या साईडने आशियामध्ये. ठीक आहे. हा जुना वायव्येचा मार्ग आहे. या ठिकाणून तुर्की आक्रमणकारी आपल्यावर आक्रमण करत होता, तो इतिहासाचा पार्ट आहे. पण या ठिकाणी मॅरेथॉनचं हे आयोजन होतं. बघा, इस्तंबुल या ठिकाणी आशिया आणि युरोप यांना जोडणारा एक ब्रिज आहे, त्याला बोस्फोरस ब्रिज किंवा शहीद पूल सुद्धा म्हणतात. ठीक आहे. तर हा पूल दोन खंडांना जोडतो. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील सर्वात वयस्कर सुपर मॉडेल कोण ठरले आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी, कार्मेन डेल. बघा, कार्मेन डेल ओरिफिस ही जगातील सर्वात वयस्कर सुपर मॉडेल ठरली आहे. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये चौदाव्या वर्षी मॉडेलिंग कारकिर्दीला सुरुवात करणारी कार्मेन इतकी लोकप्रिय झाली की फक्त एका वर्षानंतर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये पंधराव्या वर्षी ती व्होग मासिकाच्या मुखपृष्ठावर दिसली आणि आता चौऱ्याण्णव्या वर्षी ही ती फॅशन जगात सक्रिय आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने कोणत्या दळणवळण उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? आणि याचं उत्तर आहे option C, C M S zero three. बघा, उपग्रहाचे नाव आहे C M S zero three, प्रक्षेपणाचे ठिकाण आहे श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. कोणत्या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आला उपग्रह? तर याचं नाव आहे बाहुबली, म्हणजेच एल व्ही एम थ्री. कधी प्रक्षेपित करण्यात आला? दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी. कार्य काय आहे? हा एक मल्टी ब्रँड कम्युनिकेशन उपग्रह आहे. हा उपग्रह भारतीय भूभागासह विस्तृत महासागरीय प्रदेशात संचार सेवा प्रदान करेल. त्यामुळे नौदलासाठी रिअल टाइम कम्युनिकेशन म्हणजेच तात्काळ संचार सुविधा उपलब्ध होईल. उपग्रहाचे वजन आहे चार हजार चारशे दहा किलो. जी सॅट सेवन उपग्रहाची जागा घेणार आणि पंधरा वर्षे ही सेवा देणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, रशियाने नुकतेच आपल्या नव्या अणुपाणबुडीचे जलावतरण केले, तिचे नाव काय? तर याचं नाव आहे खाबरोवस्क, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक बारा, अँबिओ संस्थेच्या अहवालानुसार निसर्गाशी घनिष्ठ नाळ बांधण्यात सर्वात यशस्वी राष्ट्र कोणते ठरले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, नेपाळ.
बघा, अँबिओ संस्थेने सामाजिक, आर्थिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक रचनेत निसर्गाने कशी भूमिका बजावली याचा अभ्यास करून एक अहवाल तयार केला. त्या अहवालानुसार प्रथम क्रमांकावर नेपाळ, त्यानंतर इराण, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश आणि नायजेरियाने या या यादीत अनुक्रमे स्थान मिळवलेलं आहे. तर निसर्गाच्या अगदी जवळ असलेल्या राष्ट्रांच्या यादीत क्रोएशिया आणि बुल्गारियाचा क्रमांक लागला आहे. युरोपातल्या या दोनच राष्ट्रांचा या पहिल्या दहा राष्ट्रांमध्ये समावेश झाला आहे. तर फ्रान्सचा एकोणावीसवा क्रमांक आहे आणि भारताचा क्रमांक पहिल्या एकसष्ट देशांमध्ये सुद्धा नाही. ठीक आहे, तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या म्हणजेच एम ओ ए अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अजित पवार. बघा, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्यानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षपदी तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर, हे बघा हे मोजलेले मोहोळ, मुरलीधर मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युल्याअंतर्गत पहिल्या दोन वर्षासाठी अजित पवार अध्यक्ष राहतील, तर उर्वरित दोन वर्षासाठी मुरलीधर मोहोळ हे पद सांभाळतील. ठीक आहे, फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युल्यानं यांनी बिनविरोध निवडणूक केलेली आहे. सी ट्रिपल I T केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सुरू केले जाणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नाशिक आणि अमरावती. बघा, सी ट्रिपल I T म्हणजे काय आहे ते आधी बघूया. Centre for innovation sorry invention innovation आणि इन्क्युबेशन अँड ट्रेनिंग म्हणजे I I I आणि टी. ठीक आहे, सी ट्रिपल I T. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मध निर्यातदार देश कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत, ऑप्शन बी. मधमाशी उत्पादनाच्या स्रोताची ऑनलाईन नोंदणी आणि शोध घेण्यासाठी भारत सरकारने कोणते पोर्टल सुरू केले आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी मधुक्रांती पोर्टल. बघा, भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मध निर्यातदार देश बनला आहे. दोन हजार वीस मध्ये भारत या क्षेत्रात नवव्या क्रमांकावर होता, आता दुसऱ्या क्रमांकावर आहे. मधमाशी उत्पादनाच्या स्रोताची ऑनलाईन नोंदणी आणि शोध घेण्यासाठी मधुक्रांती पोर्टल सुरू केले आहे. भारतातील विविध कृषी हवामान परिस्थिती मधमाशी पालन मध्ये उत्पादन आणि निर्यातीसाठी प्रचंड क्षमता प्रदान करते. केंद्र सरकारने गूढ क्रांतीचा भाग म्हणून, सॉरी हे गोड क्रांती आहे, मुख्य शब्दच कसे बदलून जाते. राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियान मध अभियान सुरू केले आहे. हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे ज्याचा उद्देश मधमाशी पालनाला प्रोत्साहन देणे आणि दर्जेदार उत्पादन मधाचे वाढवणे आणि वैज्ञानिक आणि संघटित मधमाशी पालनाद्वारे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मोफत पी डी एफ आणि क्विजसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि पोलीस भरतीसाठी आणि पोलीस भरतीच्या जुलै ते ऑक्टोबर या मोफत पी डी एफसाठी चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तसेच ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडीवालावर अपलोड केलेला आहे. पंधराशे प्लस प्रश्न आहे, पोलीस भरतीसाठी उपयुक्त आहे, तर त्याचा लाभ घ्यावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.